भोवळ येऊन गेल्यावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी केलं दहा मिनिटं भाषण. महायुतीच्या उमेदवारासाठी आयोजित प्रचारसभेत बोलत असताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भोवळ आली. त्यामुळे स्टेजजवळ एकच खळबळ उडाली. स्टेज खाली उतरून डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले. त्यानंतर पुन्हा ते स्टेजवर आले आणि पुन्हा दहा मिनिटं भाषण केले. उन्हामुळे असह्य वाटले. आता पूर्णपणे प्रकृती ठणठणीत आहे. वरुडकडे रवाना झाल्याची माहिती स्वतः गडकरी यांनी ट्विटवर दिली आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी पुसद येथे केंद्रीय मंत्री गडकरी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. उपस्थितांना त्यांनी जवळपास पंधरा मिनिटं संबोधित केले. शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने राबविलेल्या योजनांची माहिती देत असताना त्यांना अचानक भोवळ आली. ही बाब उपस्थितांच्या लक्षात येताच त्यांना पकडण्यात आले. तसेच स्टेजखाली उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी गडकरी यांच्यावर उपचार केले. त्यांची शुगर कमी झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. पंधरा मिनिटं आराम केल्यानंतर गडकरी पुन्हा स्टेजवर आले आणि दहा मिनिटं भाषण केले. आज प्रचाराचा अखेरचा दिवस आहे, त्यामुळे सभा व रॅलीच्या माध्यमातून राजकीय पक्षांकडून शक्ती प्रदर्शन करण्यात येत आहे. पुसद येथील सभा आटोपल्यानंतर गडकरी वरुडकडे रवाना झाले.